अ, साहेब, काय सांगाल की बाबासाहेबांचा mahaparinirvan din आहे आणि अभिवादन करायला आलं की बाबासाहेबांची शिकवण आणि एकूणच त्यांचा तो आता सर्वांपर्यंत पोहोचत चाललाय.
अ, पहिल्यांदा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना एकोणसत्तराव्या mahaparinirvan दिनानिमित्तानं मी अभिवादन करतो. आपण बघत असाल की लाखो लाखो लोक या दिवशी या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी देशभरातनं येत असतात. याचाच अर्थ असा आहे की बाबासाहेबांनी या देशातल्या गोरगरीब जनतेसाठी, या देशाची लोकशाही मजबूत करण्यासाठी, सर्व धर्म समभाव निर्माण करण्यासाठी आणि तळागाळातल्या लोकांना न्याय देण्यासाठी जे अपार कष्ट सोसले, कष्ट घेतले, या देशाचं संविधान लिहिलं, या संविधानामध्ये गोरगरीब माणसांच्या उत्थानाचे अनेक विषय त्या ठिकाणी त्याची तरतूद करण्यात आली आणि त्यामुळंच आज हा गोरगरीब माणूस मोठ्या संख्येनं आज पुढं येत असताना दिसतोय. ही बाबासाहेब आंबेडकरांची देण आहे. बाबासाहेबांनी या देशातल्या जनतेला संविधान देऊन या देशातली लोकशाही जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आहे असं दाखवण्याचा जो प्रयत्न झालेला आहे तो खरा आहे. आणि म्हणून अशा या महानिर्वाण दिनी बाबासाहेबांनी जो आपल्याला विचार दिला तो विचार त्याची त्या विचाराची अंमलबजावणी जनतेनं करावी, लोकांनी करावी, अशी या निमित्तानं मी भावना व्यक्त करतो.
डॉक्टर नरेंद्र जाधव यांनी मागणी केली आज मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांसमोर की जे मेट्रो स्टेशन आहे दादरचं त्याला चैत्यभूमी म्हणून नाव देण्यात यावं. दुसरीकडे दादर रेल्वे स्थानकाचं पण नाव जे आहे ते चैत्यभूमी करावं अशी मागणी सातत्याने अनेक वर्ष केली जाते. मात्र इतके वर्ष केंद्रात आणि राज्यात सरकार असून पण अजून या गोष्टीवरती अंमलबजावणी झालेली नाहीये. काँग्रेसची काय भूमिका आहे?
निश्चितपणे जनतेची मागणी आहे, भावना आहे आणि या भावनेला दुजोरा देण्यासाठी राज्यसभेमध्ये निश्चितपणे हा मी प्रश्न उपस्थित करून दादर रेल्वे स्टेशनला बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्यावं अशी भूमिका मी निश्चितपणे घेईन.
इंदू मिलचं काम जे आहे ते अद्याप पूर्ण झालेलं नाहीये. दुसरीकडे मोठमोठे प्रोजेक्ट जे आहेत आपण बघतोय की समृद्धी महामार्गासारखे प्रोजेक्ट जे आहेत ते पूर्ण होतात, बजेट वाढून पूर्ण होतात, मात्र इंदू मिल, इंदू स्मारक जे आहे ते अजून पूर्ण झालेलं नाहीये. काय कारण असावं?
नाही, इंदू मिलचं स्मारक प्रगतीपथावर आहे. सरकारनं त्यामध्ये तात्काळ भूमिका घ्यावी आणि युद्ध पातळीवर हे स्मारक पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करावा. यासंबंधी माननीय मुख्यमंत्री यांच्याशी मी बोलेन आणि या कामाला कशा पद्धतीनं वेग देता येईल त्यासाठी प्रयत्न करेन.
अ, इंडिगोचा जो मॅटर झाला सर, इंडिगोमुळे फ्लाईट विस्कळीत झालेल्या आहेत आणि यामुळे जनसामान्यांना याचा त्रास भोगावा लागतो.
ते तर प्रचंड त्रास गेल्या चार दिवसापासून आपण बघताय की इंडिगोची सगळी वाहतूक टोटल विस्कळीत झालेली आहे. आज आपल्याच वृत्तपत्राच्या माध्यमातून मी बघितलं की गोवा टू मुंबई या विमानाचं एक तिकीट चार लाख वीस हजार रुपयाला विकलं गेलं. याचाच अर्थ असा आहे की जर कुठे गोंधळ झाला तर विमान प्रवासाचं तिकीट किती उंचीवर जाऊ शकतो हे आपण पाहिलेलं आहे आणि म्हणून हा गोंधळ कदाचित जाणून बुजूनही घडवण्याचा प्रयत्न विमान कंपन्यांचा असू शकतो असा संशय व्यक्त करायला जागा आहे.
अ, सर, एक पॉलिटिकल प्रश्न, कारण गेली अनेक दिवस झाला आहे की महाविकास आघाडी एकत्रित निवडणूक लढणार का यावर जे आहे ते काँग्रेसने कायम मनसेपासून अलिप्त भूमिका घेतलेली आहे. तुम्ही हायकमांडच्या, काँग्रेस हायकमांडच्या अगदी जवळ असता, काँग्रेस हायकमांडचं काय म्हणणं आहे आणि खरोखरच महाविकास आघाडी आणि मनसेला साथ घेणार आहे?
नाही, आपण बघत असाल की मुंबईतल्या कार्यकर्त्यांचं, मुंबईतल्या नेत्यांचं मनसेच्या संबंधातली भूमिका थोडीशी निगेटिव्ह आहे. कारण मनसेच्या ज्या काही भूमिका समोर आलेल्या आहेत त्याच्यामध्ये मारझोड करणं, वेगवेगळ्या भाषा बोलणं हा जो काही प्रकार घडलेला आहे त्यामुळं जे जे लोकशाही मानणारे लोक आहेत त्यांना ह्या गोष्टी पटत नाही आहेत आणि म्हणून कदाचित या पद्धतीचा विचार काँग्रेस पक्षातल्या कार्यकर्त्यांनी केलेला असावा. कारण काँग्रेस हा सर्व धर्म समभाव मानणारा पक्ष आहे. काँग्रेस हा गेली एकशे अडतीस चाळीस वर्षाचा जुना पक्ष आहे. जगा देशातल्या सर्व राज्यांमध्ये काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते आहेत. मुंबईसुद्धा कॉस्मोपॉलिटन सिटी आहे आणि या शहरामध्ये सर्व जाती धर्माचे, सर्व प्रांताचे लोक राहतात. सर्वांनी गुण्यागोविंदानं राहावं, मुंबईचा विकास करावा ही जर भूमिका काँग्रेस पक्ष घेत असेल आणि त्याला जातीच्या आणि प्रांतवादाच्या नावाखाली कोणी छेद देत असेल तर ते योग्य नाही असं मला वाटतं आणि ही भूमिका त्यांनी बदलणं आवश्यक आहे. कमीत कमी कमीत कमी राजकारणामध्ये तरी अशा भूमिकांना त्यांनी वाव देऊ नये की जेणेकरून माणसांची मनं दुखवली जातील.
मनसेला सोबत, पण विरोधक म्हणून तुम्ही एकत्र येता आणि जेव्हा निवडणुका समोर येतात तेव्हा मात्र ठाकरेंचा आणि काँग्रेसचा पटत नाही असं दिसतं.
नाही, प्रश्न असा आहे की आमची महाविकास आघाडी ही मनसे सोडून होती, ते सगळं जमत होतं.
हम्म.
लोकशाही लोकसभेला आपण बघितलं अठ्ठेचाळीसपैकी एकतीस जागा मिळाल्या. विधानसभेला काय गडबड झाली ते आपल्या सगळ्यांच्या लक्षात आहे. राहुल गांधी जे बोलतायत की वोट चोर गद्दी छोड हा त्याच्यातलाच एक प्रकार आहे आणि विधानसभेला ते झाले, महाराष्ट्रात झालं, बिहारमध्ये झालं. आता या ठिकाणी मुंबईमध्ये जर मनसेला सोबत घ्यायचं असेल तर मनसेने काही भूमिका थोड्याशा बाजूला ठेवाव्या लागतील, परंतु हा विषय जो आहे तो माझ्यापुरता मर्यादित नाही किंवा मुंबईतल्या आमच्या नेत्यांच्या इतपत तो नाही आहे. हायकमांड जो निर्णय करेल त्या निर्णयाला आम्ही.